नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आगामी अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेसाठी इंग्लिश या विषयाचा अभ्यास कसा करावा यावर आपण एक प्रामुख्याने व्हिडिओ बनवला होता. परंतु बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी आम्हाला कॉल मेसेज केलेत आणि विचारले की सर आम्ही अंतर्गत भरतीची तयारी करतोय, काही जण सरळ सेवा भरतीची तयारी करतायत. म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका हा जो पेपर आहे तर दोन पद्धतीने होतो, सरळ सेवेमार्फत आणि दुसरं जर आपण बघितलं अंतर्गत भरती. अंतर्गत भरतीचा पेपर कोण देऊ शकतं? अशा सर्व महिला ज्यांना 10 वर्ष अंगणवाडी सेविका म्हणून अनुभव आहे त्या अंतर्गत भरतीमधून फॉर्म भरू शकतात. जे ग्रॅज्युएशन झालंय फक्त सरळ सेवा भरती. आणि काही दिवसामध्ये जर आपण बघितलं तर या दोनही जाहिराती येणार आहेत. मग प्रामुख्याने अंतर्गत भरती आणि सरळ सेवा भरती या दोनही अंगणवाडी पर्यवेक्षिकेच्या परीक्षेमध्ये इंग्लिश या विषयाचं काय महत्त्व आहे, त्याचबरोबर इंग्लिश या विषयाचे किती प्रश्न विचारले जातात ते आपण थोडक्यात बघणार आहोत. कारण की अंतर्गत भरती म्हटलं तर फक्त 10च प्रश्न येतात आणि सरळ सेवा भरती म्हटलं तर 25 प्रश्न येतात. मग कशा पद्धतीने आपण अभ्यास केला पाहिजे आणि कोणते टॉपिक आपल्याला खूप जास्त महत्त्वाचे आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. क्लिअर आहे सर्वांना? चलो तर आपण सुरुवात करूयात. महत्वाचं म्हणजे जर आपण बघितलं अंतर्गत भरतीसाठी सुरुवातीला सांगतो, अंतर्गत भरती या पेपरचं जर स्वरूप बघितलं तुम्हाला इंग्लिश हा विषय जो आहे याचे एकूण 10 क्वेश्चन्स आहेत. 10 क्वेश्चन आणि किती एकूण 20 मार्क्ससाठी. आलं लक्षामध्ये? 20 मार्क्ससाठी आहेत. कुणीही या 20 मार्कला एकदम कमी समजू नका. काय करतो आपण, इंग्लिश या विषयाला डायरेक्ट सोडून देतो ऑप्शनल म्हणून, इंग्लिशचा अभ्यास करत नाही आणि डायरेक्ट पेपरला जातो, जितके मला 1-2 जमतील तितके. असं कुणीही करायचं नाही. पेपर एकदम सोपा असतो. फक्त महत्वाचे मी तुम्हाला काही 4-5 टॉपिक सांगणार आहे, ते टॉपिक तुम्ही व्यवस्थित करा, तुम्हाला 100% यामध्ये मार्क्स मिळणार आहेत. 100% म्हणजे 100%. फक्त हे टॉपिक व्यवस्थित करायचं, कुणीही विसरायचं नाही. समजलंय सर्वांना? परंतु इंग्लिश या विषयाचा अभ्यास आपल्याला नक्की करायचा आहे म्हणजे करायचा आहे. जी आपली बॅच आहे त्यामध्ये आपण इंग्लिश पूर्ण शिकवणार आहोत. परंतु खूप जणांनी कॉल केले, सर अंतर्गतमध्ये सर्व टॉपिक येणार आहे का, असे एवढे टॉपिक सांगा की जे जास्त महत्वाचे आहे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. जर बघितलं 10 प्रश्न, या 10 प्रश्नांमध्ये प्रामुख्याने तुम्हाला असणार आहेत प्रश्न कोणते? आर्टिकल्सचे. आर्टिकल्स म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो अ, एन, the, यावर प्रश्न 100% विचारले जाणार आहेत. आर्टिकल्स आलं लक्षामध्ये सर्वांना. पुढचा पार्ट आहे टेन्स, ज्याला आपण काय म्हणतो काळ. या विषयावर या घटकाचे देखील प्रश्न विचारण्यात येणार आहेत. जसं की आपण बघितलं प्रेझेंट टेन्स असेल, पास्ट टेन्स असेल, फ्युचर टेन्स असेल, त्याचबरोबर त्याचे जे 4-4 सब टाईप किंवा 4 सब टेन्स आपण बघितलेत ते सुद्धा तुम्हाला काय करायचे, व्यवस्थितरित्या अभ्यासायचे आहेत. पुढचा टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो, नाऊन असेल, किंवा प्रोनाऊन असेल, यावर सुद्धा तुम्हाला 100% प्रश्न हे विचारले जाणार. आर्टिकल झालं, टेन्स झालं, नाऊन झालं, बरोबर आहे. जे टॉपिक महत्वाचे ते मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यानंतरचा पुढचा टॉपिक आहे प्रिपोजिशन. प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय. प्रिपोजिशनचा अर्थ काय होतो? शब्दयोगी अव्यय. यावर देखील प्रश्न हे तुम्हाला 100% विचारले जाणार आहेत. त्यानंतर पुढचा जर महत्वाचा टॉपिक आपण बघितला तर तो आहे add question tag. Add question tag यावर सुद्धा 100% प्रश्न हे विचारले जातात. महत्वाचं लक्षात ठेवा, जे टॉपिक मी या ठिकाणी सांगतोय ते टॉपिक तुम्हाला कंपल्सरी करायचे, त्या टॉपिकवर प्रश्न असेलच असेल, परंतु असं नाही की मग बाकीचे टॉपिक सोडून द्यायचे. आपल्याकडे भरपूर वेळ आहे, जरी आत्ता ॲड आली तरी 2-3 महिन्याचा वेळ आहे. त्या 2-3 महिन्यामध्ये तुम्ही महत्वाचे टॉपिक करून बाकीचे टॉपिक सुद्धा काय करू शकता, व्यवस्थित बघू शकतात. समजलं सर्वांना काय काय सांगितलं मी? आर्टिकल्स हा टॉपिक व्यवस्थित करा, टेन्स हा टॉपिक व्यवस्थित करा, नाऊन हा टॉपिक व्यवस्थित करा, प्रिपोजिशन हा टॉपिक करायचा आहे, ऍड क्वेश्चन टॅग हा टॉपिक आपल्याला करायचा आहे. त्यानंतर जर आपण बघितलं ग्रामर मध्ये सांगतोय सुरुवातीला पंक्च्युएशन्स, ज्याला आपण काय म्हणतो विरामचिन्ह, पंक्च्युएशन्स हा टॉपिक आहे, विरामचिन्ह या टॉपिकवर सुद्धा तुम्हाला प्रश्न हे विचारले जातील. 10च प्रश्न आहेत. आता या 10 प्रश्नामध्ये कसं होणार आहे, ग्रामरचे काही क्वेश्चन असतील, त्याचबरोबर व्होकॅब्युलरीचे काही क्वेश्चन असतील. हे झाले सर्व टॉपिक. आणि तुम्ही दोन महत्वाचे टॉपिक म्हणून अजून काय करू शकता, टाइप्स ऑफ सेंटेन्स करू शकता. टाइप्स ऑफ सेंटेन्स हा टॉपिक तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर जर प्रामुख्याने आपण बघितलं तर तुम्हाला चेंज the व्हॉइसवर देखील प्रश्न विचारला जाईल. चेंज the voice यावर देखील प्रश्न विचारला जाईल. आणि एक महत्वाचा जो टॉपिक राहिलाय, कोणता टॉपिक आहे तो पॅराजंबल. हे सर्व टॉपिक व्यवस्थित करा. सुरुवातीला तर तुम्हाला हे सर्व टॉपिक व्यवस्थित करायचे बरं का. हे मी कुणासाठी सांगतोय एकदा समजून घ्या. हे सर्व आहे अंतर्गत भरती. अंतर्गत भरती जी आहे ना, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती, ज्यांना 10 वर्षाचा अंगणवाडी सेविकेचा अनुभव आहे त्यांच्यासाठी हे टॉपिक आपल्याला प्रामुख्याने व्यवस्थित करायचे. यावर प्रश्न विचारण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. कोणतं आर्टिकल्स असतील, टेन्स असेल, नाऊन प्रोनाऊन असेल, प्रिपोजिशन असेल, ऍड क्वेश्चन टॅग असेल, पंक्च्युएशन, त्यानंतर जर बघितलं आपण change the voice, type of sentence आणि पॅराजंबल यावर 100% प्रश्न हे विचारले जातील. आता आपण जर बघितलं व्होकॅब्युलरी, व्होकॅब्युलरीमध्ये प्रामुख्याने कोणते टॉपिक आपल्याला करायचे आहेत? व्होकॅब्युलरी तुम्ही फक्त या ठिकाणी यामध्ये प्रामुख्याने कोणते टॉपिक करायचे आपल्याला, पहिला आहे सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स, म्हणजे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे आपल्याला व्यवस्थितच करायचे आहेत. दुसरा आहे विद्यार्थी मित्रांनो one word substitution, one word substitution. आणि तिसरं महत्वाचं काय आहे, मिसपेल वर्ड, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं असतं, शब्द दिलेले असतात आणि त्याचं स्पेलिंग चुकवलेलं असतं. म्हणजे 4 ऑप्शन असतील, त्यातलं कोणत्या शब्दाचं स्पेलिंग चुकलेलं आहे हे इतकं जरी तुम्ही केलं ना तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स हे मिळतील. लक्षात ठेवा, अंतर्गत भरतीमध्ये काय असतं, 30 मार्क, 30 मार्क नाही, 30 क्वेश्चन हे ICDS चे असतात. म्हणजे ICDS सर्वात जास्त महत्वाचा आहे त्या ठिकाणी, ICDS सर्वात जास्त महत्वाचा आहे. 30 क्वेश्चन हे ICDS वर असणार आहेत, 10 क्वेश्चन हे जर आपण बघितले इंग्लिशवर असणार आहेत. मग तुम्ही एवढे टॉपिक एकदा प्रामुख्याने व्यवस्थित करा, या टॉपिकवर तुम्हाला 100% प्रश्न हे विचारले जाणार आहेत. बाकीचे टॉपिक सुद्धा आपल्याला करायचे आहेत, पण जर तुम्हाला तुमचं असं म्हणणं असेल की सर असे टॉपिक सांगा ज्यावर 100% प्रश्न विचारायची शक्यता आहे, तर हे सर्व टॉपिक आहेत. आपल्याकडे वेळ आहेत, बाकीचे सुद्धा टॉपिक आपल्या बॅचमध्ये जर बघितलं आपण सर्व इंग्लिश प्रामुख्याने व्यवस्थित सर्व टॉपिक घेतलेले आहे. कोणताही ग्रामरचा वोकॅबलरीचा टॉपिक हा सोडलेला नाही किंवा जे लेक्चर चालू आहे त्यामध्ये सुद्धा आपण कोणताही टॉपिक सोडणार नाही. परंतु तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, हे टॉपिक महत्वाचे आहेत अंतर्गत भरतीसाठी. कशासाठी? अंतर्गत भरतीसाठी. ज्यांना ही बॅच जॉईन करायची असेल ना आपली, तर अंतर्गत भरती, सरळ सेवा भरती दोन्ही बॅच चालू आहेत. आणि बॅचचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य जर आपण बघितलं तर आपण सर्व लेक्चर डिटेलमध्ये घेतो, त्याचबरोबर Revision देखील प्रॉपर घेतो. तुम्हाला खूप सारे प्रश्न सोडवायला प्रत्येक लेक्चर नंतर प्रश्न सोडवायला देतो, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होणार आहे. क्वेश्चन आन्सरची आपण प्रॅक्टिस घेतो. त्याचबरोबर Exam च्या शेवटच्या 10 दिवसामध्ये आपली फास्ट ट्रॅक बॅच असते, जेणेकरून सर्व सिलेबस परत त्यामध्ये Revision ने आपला कव्हर करतो. आणि टेस्ट सिरीज अशा पद्धतीच्या टेस्ट सिरीज आहेत आपल्या की परीक्षेला ज्यावर प्रश्न विचारले जाणार आहेत. आलं लक्षामध्ये सर्वांना? ज्यांना ही बॅच जॉईन करायची असेल ते काय करू शकतात, आपल्या या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात. त्याचबरोबर लक्षात ठेवायचं, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा आपले ॲप आहे, ॲप डाउनलोड करायचं, त्यावर सुद्धा तुम्हाला ही बॅच मिळून जाईल. महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही एकदा डेमो लेक्चर बघू शकता, ॲपवर सुद्धा फ्री डेमो लेक्चर आहेत, युट्यूबवर सुद्धा आपले भरपूर फ्री डेमो लेक्चर आहेत, तिथून तुम्ही लेक्चर बघा कशा पद्धतीने शिकवलं जातं, नंतर बॅच जॉईन करू शकता. क्लिअर आहे सर्वांना? आणि आता राहिला प्रश्न जर आपण बघितलं, हे कशासाठी होतं, अंतर्गत भरती. आणि सरळ सेवा भरती जर म्हटलं तर या ठिकाणी मात्र तुम्हाला सर्व टॉपिक व्यवस्थित करायचे आहेत. सर्व टॉपिक का बरे व्यवस्थित करायचे आहेत, कारण की प्रश्न असतात 25 आणि यासाठी मार्क्स किती आहेत किंवा गुण किती आहेत यासाठी 50 आहेत. आणि 50 जर म्हटलं मार्क तो खूप मोठा असतं बरं का विद्यार्थी मित्रांनो, 200 मार्कचा पेपर आहे. गणित 25, इंग्लिश 25, मराठी 25, सामान्य ज्ञान 25 असे झाले 25 प्रश्न आणि मार्क्स किती आहेत 50 आहेत. मग तुम्हाला यातील एक पॅसेज येणार आहे, पॅसेज किती येणार एक, जो असेल 5 मार्कला, बरोबर आहे. आणि मग राहिले 45 प्रश्न, 45 प्रश्नामध्ये सर्व टॉपिक शिकवले जाणार आहेत. जे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं सर्व टॉपिक कोणते कोणते महत्वाचे आहेत, कोणते टॉपिक आपण तर सर्व टॉपिक घेतलेले आहेत, त्याबद्दल काहीच विशेष नाही. तर महत्वाचं काय, मी आधीच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं कोणते इंग्लिशचे टॉपिक तुम्हाला करायचे आहेत, सर्व व्यवस्थित सांगितलंय, कशावर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात हे तुम्हाला मात्र प्रामुख्याने लक्षात ठेवायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण आता सर्व टॉपिक परत मी सांगणार नाहीये. तुम्ही अगोदर जो आपण व्हिडिओ बनवला होता कशा पद्धतीने अंगणवाडी पर्यवेक्षिका बनण्यासाठी इंग्लिशची तयारी करावी, हा एक व्हिडिओ बनवला होता, तो तुम्ही बघू शकता. वाटलंच तर मी त्याची लिंक ही कमेंट बॉक्समध्ये टाकून देतो, तिथून तुम्ही बघू शकता. येते लक्षामध्ये. आणि जे वारंवार विचारतात की सर जाहिरात कधी येईल, काही जण सांगतायत की म्हणजे कुणाला कुठून समजतंय माहित नाही की 15 तारखेला कोणी म्हणतात जाहिरात येणार होती, कोणी वेगवेगळे क्लासवाले वेगवेगळे सांगतात 16 तारखेला, 20 तारखेला, 19 तारखेला. तर असा कोणताही दावा उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट करत नाही की आम्हाला गॅरंटी माहिती की याच दिवशी येणार आहे. परंतु आमचे प्रयत्न चालू आहेत विद्यार्थी मित्रांनो की जाहिरात लवकरात लवकर येण्याची, किंवा ज्या अंगणवाडी सेविका वगैरे आहेत आपल्या बॅचमध्ये किंवा ओळखीच्या, त्यांच्याकडून जी माहिती मिळते किंवा विभागाकडून जी माहिती मिळते, तर जाहिरात जवळपास तयार आहे, कोणत्याही क्षणी जाहिरात येऊ शकते. जशी जाहिरात येईल त्यावर आपण व्हिडिओ हा बनवणार आहोत. त्यामुळे लक्षात ठेवा, ऑथेंटिक माहिती फक्त उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या अकॅडमीमध्ये तुम्हाला मिळेल. जसं माहिती येईल आपल्याकडे ते आम्ही पाठवतो. बाकी काहीही जे माहीत नाही त्याबद्दल तुम्ही म्हणजे जे कॉल करतात की सर असं असं समजलंय, खरं आहे का, ते आहे का, त्याबद्दल काही पण आपल्याला जे खरं आहे तेच आपण सांगतो. क्लिअर आहे सर्वांना? तर इंग्लिश या विषयाचा अंतर्गत भरती आणि सरळ सेवा भरती कशा पद्धतीने अभ्यास करायला हवा ते मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. क्लिअर सर्वांना? अंतर्गत भरती सरळ सेवेसाठी मात्र सर्व टॉपिक करायचे जे आपण बॅचमध्ये सर्व घेतलेले आहेत, अशा पद्धतीने घेतोय त्या पद्धतीने. अंतर्गत पण आपण प्रयत्न करा की सगळे टॉपिक करण्याचा, परंतु प्रामुख्याने जर तुम्हाला वाटत असेल कोणता टॉपिक जास्त गरजेचा आहे ते मी आता या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि परत एकदा सांगतो, अंतर्गत भरतीसाठी इंग्लिश विषय 10 प्रश्न 20 मार्क्ससाठी आहेत, सरळ सेवा भरतीसाठी 25 प्रश्न 50 मार्क्ससाठी. हे सर्वांनी काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्हाला इतर कोणताही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवत राहणार आहोत. आणि ज्यांना बॅच बद्दल किंवा कोणत्याही परीक्षेबद्दल काही जरी विचारायचं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट नक्की करू शकता. चलो भेटूया अशाच पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.